तू निखिल सोबत पिक्चर बघायला गेलती?
हो, गेले होते.
तुला माझ्यासोबत ब्रेकअप करायचा आहे?
नाही रे, तुझे पैसे वाचवा ना म्हणून मी त्याच्यासोबत गेली होते.
यार, तू किती जीव लावतीस मला.
बाकीच्यांचं तर नाही माहीत, पण तनू इतर मुलींसारखी नाहीये. कधी कंप्लेंट नाही करत, कधी डिमांड नाही करत. आणि आम्ही कधी बाहेर पण गेलो ना तर मला हे घेऊन दे, ते घेऊन दे, मला शॉपिंगच करायची आहे असं कधी नाही बोलणार. घरी एवढं कामाचं ओझं असतंय तर कधीच डोकं दुखायचं किंवा बरं नसल्याचं नाटक अजिबात नाही करत. मी मित्रांसोबत बाहेर असलो ना तर अजिबात कॉल करणार नाही. कॉल करून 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 त्रास अजिबात देणार नाही. आणि संशय संशय तर आजपर्यंत कधी घेतलाच नाही तिनं. आणि तिने आजपर्यंत माझा मोबाईल कधी चेक नाही केला. आणि मेन म्हणजे ती माझ्यावर कधी लिडरशिप नाही करत. मी म्हणाल तीच पूर्व दिशा असते घरात. आणि ती इतकी इतकी
पूर्ण पेज पाठ करून घेतलं होतं. एवढं पाठांतर घेऊन पण चार लाईन बोलू नाही शकले तुम्ही. बाकी गोष्टी कोण बोलणार? हे घ्या, पाठ करा हे पूर्ण.
आणि ही खूप शांत आहे, हिचा आवाज कोकिळेसारखा.
सर, जर बायको सुंदर असेल, शिकलेली असेल, समजूतदार असेल आणि नवऱ्याची प्रत्येक गोष्ट ऐकणारी आणि भांडण न करणारी असेल तर तुम्ही त्याला काय म्हणाल?
मॅडम, त्याला तर फक्त मी स्वप्नच म्हणू शकतो.
आजकाल तुम्हाला एस एम एस नाही करत.
आजकाल मी पहिले तरी कुठं करत होते?
म्हणजे तुम्हाला तुझा मित्र सुद्धा नाही ना समजित?
अरे मित्र नाही, मी तुला काहीच नाही समजत.
म्हणजे याचा अर्थ आता तुम्हाला सोडून दुसऱ्यावर प्रेम करायला लागलीस.
अरे मी पहिले तरी कुठं प्रेम करत होते तुझ्यावर?
मग इथं कशाला आली?
मी माझ्या बॉयफ्रेंड सोबत आली.
बॉयफ्रेंड मी केला का? जा पिक्चरला जा. सोन्या, पिक्चरचे तीन तिकीट काढले ना?
तीन कशाला, आपण दोघच आहे ना.
निल्या नाही का?
हा राव, त्याला फोन करू का मग?
आला फोन.
हॅलो.
हा बोल ना सोन्या.
अरे निले, पिक्चरचे तिकीट काढले बरं का दोन वाजताचे, येणार आहे ना तू?
हा येणार ना राव.
नक्की येशील ना तू?
अरे शंभर टक्के येणार राव.
हा काढलेले, दोन वाजता तयार थांब.
हा हा मी येतो टायमावर.
ठीक आहे ठीक आहे, बाय.
येतो म्हणला ना?
हा येऊ राहिला.
चल.
अरे सॉरी यार, सॉरी, एक तास लेट झाला राव मला. चला चला चला, इंटरव्हल झाला असं ना, सॉरी यार.
इंटरव्हल काय, अजून पिक्चर सुरू नाही झाला. मला माहिती आहे ना तू लेट करतो, त्यामुळे तुला आधीच सांगितलं टायमिंग चारचा शो आहे. पावभाजी खाऊ घालतो.
मामा मामा, त्या बाईला पाचशे रुपये सापडलं बघ.
थांब एक मिनिट. तात्या, काल मिरची, लिंबू आणि पाचशेच्या नोटाचा उतारा टाकलो होतो बघा. ती करणी झाली बरं का सक्सेस. ती पाचशेची नोट एका बहीण उचलली आत्ता.
अगं बाई.
ओ मॅडम, तुमची पाचशेची नोट ओ.
माझी नाही.
पाचशेची नोट सापडले तुझ्या मामीला सांगू बरं का. तुला वीस रुपयाची कॅडबरी घेऊन देतो. चल घरला.
तर सर, तुमच्या घरात तुम्हाला सगळ्यात जास्त इज्जत कोण देतं?
कपाटातील कपडे.
अह, कसं काय?
जसं मी कपाट उघडतोय तसं माझ्या पायातून पडतात.
तुम्ही काहीच काम करत नाही का? म्हणजे जॉब वगैरे?
अहो मॅडम, आम्ही दोघं शिकवतो. चार पोरांचे कोचिंग घेतो आम्ही.
यावर्षी चौघं पण नापास झालं.
क्लासचं नाव काय होतं?
Topper coaching classes.
तुमच्या दोघांमध्ये सर्वात जास्त पैसे कोण कमवतो?
दोघं पण. आमच्या दोघांकडे पण एक एक बँक आहे.
कोणती बँक?
Power bank.
माझी घरात राहिली.
पैसा ढीग.